चोपडा बस स्थानकात प्रवाशांचे पैसे चोरणाऱ्या चार जणांना अटक चोरांमध्ये पोलिस उपनिरीक्षकाचा समावेश परिसरात प्रवाशांचे कापणारी दाखल झाली असल्याची गुप्त माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेचे व शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी चोपडा बस स्थानकात ट्रॅप लावला आहे सोपडा बस स्थानकात प्रवाशांचे पस्तीस हजार रुपये चोरणाऱ्या चोरट्यांना पोलिसांनी अटक केली सदर अटकेत असलेले आरोपी यामध्ये एक आरोपी जालना येथील पोलीस उपनिरीक्षक आहे तर इतर आरोपींपैकी एकावर अनेक असे गुन्हे दाखल आहेत जनतेचे रक्षण करणारे सामान्य नागरिकांचे खिसे कापणाऱ्या आरोपींमध्ये सहभागी होऊ लागले तर न्याय मागायचे तरी कोणाकडे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे चोपडा शहरातील बस स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणावर दागिने व रोकड लंपास होण्याच्या परंतु बस स्थानकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने चोरट्यांना चांगलेच फावत आहे अटक करण्यात आलेल्या आरोपींना आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे व अजून गुन्हे कुठे कुठे केले या संदर्भात पोलीस तपास करण्यात येणार असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले आहे सर आपल्या चोपडा बस स्थानकामध्ये प्रवाशाचे आपल्या सगळ्या आरोपींना अटक केलेली आहे या, के या संदर्भात सविस्तर काल साधारण दुपारी तीन वाजताच्या सुमाराला इन्फॉर्मेशन मिळाली होती की एक बाहेरगावची टोळी पीक पॉकेटिंग करणारी आपल्या चोपडा बस स्टँड परिसरात फिरत आहे त्याच्यानंतर मग चोपडा शहर पोलीस स्टेशन आणि स्थानिक पुणे शाखा जळगाव यांची जी टीम आहे त्या ठिकाणी ट्रॅप लावला आणि साधारण तीन साडेतीन वाजताच्या सुमाराला आम्हाला चार लोक त्या ठिकाणी मिळून आले चारमध्ये एक आहे प्रल्हाद मांडे दुसरा आहे अंबादास साळोकर तिसरा श्रीकांत डगे आणि चौथा आहे रौफ अहमद शेख हे लोक आहेत जालना अकोला बुलढाणा बीड या भागातली लोक आहेत त्यातला अंबादास साळोकर नावाचा जो आहे तो सराईत गुन्हेगार आहे त्याच्यावर भरपूर गुन्हे दाखल आहेत म्हणजे आत्तापर्यंत माहिती घेतली तर पंचवीसच्या आसपास आता त्याच्यावर चोरीचे पिक पॉकेटिंगचे गुन्हे दाखल आहेत जालना जिल्ह्यात आहे भुसावळ रेल्वे दिल्वे अकोला आपल्या जिल्ह्यात आहे त्यांच्याकडे विचारपूस केलेली आहे हा अंबादास साळोकर जो आहे त्याला श्रीकांत डगे हा मदत करतो रौ हा ड्रायव्हर आहे आणि त्यातला प्रल्हाद मांटे हा सदर बाजार पोलीस स्टेशन जालना जिल्हा या ठिकाणी ग्रेड पोलीस उपनिरीक्षक म्हणून काम आहे आणि सुद्धा ह्या पोलीससोबत चोरी करण्यामध्ये सहभाग आहे असं निष्पन्न झालं काल आपल्याकडं वसंत कोळी यांची फिर्याद घेऊन गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये त्यांना अटक केलेला आहे आणि आता आम्ही तपास करत आहोत की आणखी चोपड्यामध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरात त्यांनी किती ठिकाणी असे चोरीचे गुन्हे केले आहेत सर इथे पोलीस उपनिरीक्षक यांच्यासोबत आपल्या डिपार्टमेंटचे त्यांच्यासोबत कोणी अजून आहे का सहभागी नाही नाही अन्य कोणी नाही फक्त प्रल्हाद मांडे हे ऑन ड्युटी आहे कार्यरत सध्या तिथं आज त्यांना दंडाधिकारी यांचे कोर्टात हजर करणार आहे त्या ठिकाणी पोलीस कोठडी वाहून आणखी त्याच्यामध्ये पुढचा तपास करत आहोत ओके लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील चोपडा जिल्हा जळगाव लोकनायक न्यूज